देशात आर्थिक सुधारणांचा पाया रचणारे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं नवी दिल्लीत वार्धक्यानं निधन. उद्या शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. देशात 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, विख्यात अर्थतज्ज्ञ ते भारताचे पंतप्रधान अशा पदांवरून देशासाठी मार्गदर्शक निर्णय घेणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल देशाविदेशातून शोकसंवेदना व्यक्त. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या निधनाबद्दल राष्ट्रपती, उपराष्ट्रपती आणि पंतप्रधानांसह मान्यवरांकडून श्रद्धांजली अर्पण. डॉक्टर सिंग यांचं पार्थिव उद्या काँग्रेस मुख्यालयात अंत्यदर्शनासाठी ठेवलं जाणार. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेतल्या भारतीय महावाणिज्य दूतांच्या परिषदेत केलं मार्गदर्शन. अमेरिकेचे परराष्ट्र सचिव अँटनी ब्लिंकन यांच्याशी चर्चा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या चौथ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावावर ऑस्ट्रेलियाची मजबूत पकड. दिवसअखेर भारत 310 धावांनी पिछाडीवर. वडोदरा इथं झालेल्या एकदिवसीय महिला क्रिकेट सामन्यात भारताचा वेस्ट इंडिजवर 5 खेळाडू राखून विजय, मालिकाही जिंकली. आणि राज्यात काही ठिकाणी अवकाळी पाऊस, मुंबईत प्रदूषणयुक्त धुक्याची दाट चादर.